नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये रियांश आणि आई. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते ही भडंगची रेसिपी, जे कोल्हापुरी भडंग आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे आवर्जून केलं जातं, तिकडची ही फेमस डिश आहे. तर त्यासाठी मी हे घेतलेले आहेत कोल्हापूरचे सुरती कुरमुरे घेतलेले आहेत. हे कुठेही जनरली अवेलेबल होतात, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही डीमार्टमध्ये वगैरेही बघू शकता, तिकडेही अवेलेबल होतात. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेते. ही लसूण घेतलेली आहे जी मी नंतर ठेचून घेते. त्याच्यानंतर इकडे मी घेतलेले आहे कढीपत्ता, त्याच्यानंतर मी घेतलेले आहे कच्चे शेंगदाणे आणि त्यानंतर मी हे घेते लाल तिखट जे आहे, ज्याला आम्ही चटणी म्हणतो आणि ते घरी बनवलेलं असतं, आमच्याकडे ते घरी बनवलं जातं. त्याच्यानंतर हे मी मक्याचे पोहे घेतलेले आहे, जे असे नंतर कुरकुरीत छान मला तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी राई घेते, लागणारी आपल्याला हळद लागणार आहे, सो हळद घेतलेली आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढई ठेवते मी गॅसवर आणि कढईमध्ये जेवढं आपल्याला तेल लागणार आहे तळण्यासाठी तेवढं मी चांगलं कडवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यामध्ये मी हे जे मक्याचे पोहे आहेत ते छान कुरकुरीत तळून घेणार आहे. तर कधीही तुम्ही भडंग बनवणार ना तेव्हा त्याच्यात फरसाण यूज करू नका, तुम्ही हे मक्याचे पोहे तळून तळून यूज करा, कारण फरसाण यूज केला आणि तुम्ही स्टोअर केला ना तुमचं भडंग आहे ते सॉगी होऊन जाणार, मऊ होऊन जाणार. म्हणून हे त्याला दुसरा पर्याय म्हणून तुम्ही हे मक्याचे पोहे तळा आणि तसं स्टोअर करून ठेवलं तर तुमचा भडंग आहे तो चांगला कुरकुरीत राहतो. तर मी हे जेवढे मक्याचे पोहे क्वांटिटीनुसार घेतलेले आहेत ते चांगले चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते आणि नंतर मी ते एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये खाली टिश्यू पेपर ठेवलेला आहे, जेणेकरून जे एक्स्ट्राचं ऑइल असेल ते टिश्यू पेपर शोषून घेईल आणि आपलं भडंग असं ऑइली होणार नाही. तर सगळे सगळे मक्याचे पोहे मी व्यवस्थित तळून घेते आणि त्याच्यामध्ये नंतर हे जे तेल राहणार आहे त्याच तेलामध्ये मी नंतर शेंगदाणेही तळून घेणार आहे. <clears throat> आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे तळून घेते. हे कच्चे शेंगदाणे घेतले होते ते सगळे व्यवस्थित फ्राय करून घेते, त्यालाही चांगला गोल्डन कलर आला पाहिजे. छान असे व्यवस्थित तेही फ्राय करून घ्यायचे आहेत आणि तेही नंतर एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. नंतर उरलेल्या तेलामध्ये मी ॲड करते जिरं, मोहरी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करते कढीपत्ता आणि ही ठेचलेला लसूण त्यामध्ये ॲड करते आणि ही फोडणीसुद्धा चांगली ब्राउनिश होईपर्यंत तळून घ्यायची आहे. म्हणजे लसूण आहे ना तो पूर्ण असा कुरकुरीत, लसूणसुद्धा असा कडक कुरकुरीत झाला पाहिजे, असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची ती फोडणी. आणि नंतर ह्या फोडणीमध्ये मी ॲड, बघू शकता तुम्ही ही फोडणी माझी किती छान झालेली आहे. अशा प्रकारे फोडणी व्यवस्थित ॲड झाल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये मी ॲड करते हळद आणि जे लाल तिखट ज्याला मी चटणी म्हणतो तीही मी ॲड करते. ती ॲड करून झाल्यानंतर मी ते व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळं सगळं असे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये जे तळलेले शेंगदाणे आहेत तेही मी त्या फोडणीमध्ये ॲड करून घेते, जेणेकरून फोडणी खूप छान होईल आणि शेंगदाण्यांनाही ती फोडणी व्यवस्थित एकजीव होईल. त्याच्यानंतर इकडे मीठही ॲड करून घेते फोडणीमध्ये आणि नंतर ही परातीमध्ये मी जेवढे कुरमुरे लागणार तेवढे काढून घेतलेले आहेत. कुरमुरे जर वातावरणामुळे तुमचे मऊ पडले असेल तर ते तुम्ही थोडेसे गरम करून घेतले तरी चालतात. मला हे गरम करण्याची गरज पडत नाही, कारण हे ऑलरेडी खूप असे कडक असतात, कुरकुरीत असतात. त्यानंतर ह्या भडंगमध्ये मी ते तळून घेतलेले मक्याचे पोहे आणि ही फोडणी आहे, हे सगळं मिश्रण एकत्र करून सगळे एकजीव करणार आहे. अशा प्रकारे सगळं मी ते मिक्स करणार आहे. आणि तुम्ही ना हातानेच मिक्स करा, तुम्ही ते चमच्याने किंवा एखाद्या डावने मिक्स करायला जाऊ नका, कारण त्याच्याने काय होईल की एकजीव होणार नाही, ते भडंग जे आहे ना एकजीव होणार नाही. अशा प्रकारे मी सगळे असं व्यवस्थित फोडणी घालून सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि अशा प्रकारे माझं छानसं भडंग सगळं एकजीव करून झालेलं आहे. खूप छान कलर येतो या भडंगला, तुम्ही हे नक्की करून बघा घरी. छोट्या भुकेसाठी 4 वाजता वगैरे मुलांना भूक लागते तेव्हा तुम्ही हे देऊ शकता. चहाबरोबर सकाळी एक ड्राय स्नॅक्स म्हणून तुम्ही देऊ शकता, एक ड्राय स्नॅक्स म्हणून तुम्ही टिफिनलाही हे यूज करू शकता. छोट्या भुकेसाठी खूप छान होते. आता तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चरही किती छान झालेलं आहे. तुम्ही नक्की हे भडंग ट्राय करा आणि हे स्टोअर करून ठेवा, भूक लागेल तेव्हा खा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जर ही रेसिपी माझी ट्राय केली तर मला कमेंट करून नक्की सांगा की ही कशी झालेली आहे, आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, बाय.